Satish उर्फ खोक्या याची जी दहशत आहे या तालुक्यावर आणि त्यांनी केलेले याच्या मागला बाॅस कोण आहे याच्यावर बी सह आरोपी झाला पाहिजे. आणि 37(1) कलम कसं लागू केलं, कशामुळं केलं, आतापर्यंत किती मोर्चे झाले सर्व. आणि ह्या खोक्या म्हणजे सगळा छटाक नाही, खोक्या समाजाची दहशत आहे. आता कोणत्या समाजाची दहशत आहे? ह्या एका पारध्याने सगळ्याच्या आड घोडा लावलाय ना. आणि याच्या
या ठिकाणी शेकडो हरिण मारण्याचं पाप ज्यांनी केलंय, शेकडो मोर मारण्याचं पाप केलंय, मग या मोराचं आणि हरिणाचं जे मांस होतं ते खाण्याचं पाप कुणी केलंय, ते कुणी पाय मोडण्याची भाषा करणारा हा खोक्या, याच्या मागे नेमकं कुणाचा हात आहे? आणि हा पोलीस निरीक्षक असणारा धोकरट हा काल जाऊन वन विभाग किंवा पोलीस त्या ठिकाणी जाळे जमा करतात, इतके दिवस ते जाळे त्यांनी का जमा केले नाहीत? आरोप येत आहेत.
मोका लागला.
याच्या विरोधात कंप्लेंट दिली की हा आपल्याला मारणार म्हणून 8 दात पडल्यानंतर सुद्धा ढाकणे साहेब घरी बसतात. बीडचे
शिरूर आज बंदची हाक देण्यात आली आहे आणि खोक्या भोसले याच्यावरती कारवाई झाली पाहिजे ही मागणी जी आहे ती शिरूरवासियांनी लावून धरली. माझ्यासोबत या बंदमध्ये सहभागी झालेले बरेच लोक आहेत, या मोर्चामध्ये सहभागी झालेले बरेच लोक आहेत. आज काय मागणी दादा?
आजची मागणी Satish उर्फ खोक्या याची जी दहशत आहे या तालुक्यावर आणि त्यांनी केलेले कृत्य, हरणं मार, माणसाला मार, कोणाला बी आडून मार, याच्या मागला बाॅस कोण आहे याच्यावर बी सह आरोपी झाला पाहिजे. आणि खोक्या का अटक होत नाही याच्यासाठी हा जनाचा म्हणजे सगळ्या लोकांचा लवरस आहे हा. दुसरी गोष्ट अशी आहे की बुवा पोलीस स्टेशननी रात्रीच 37(1) कलम कसं लागू केलं, कशामुळं केलं, आतापर्यंत किती मोर्चे झाले सर्व. हा मोर्चा एका समाजाचा नाही, सर्व समाजाच्या लोकांवर अन्याय होतोय म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि ह्या खोक्या म्हणजे सगळा छटाक नाही, खोक्याचं जर पाहिलं तर सगळा छटाक नाही, पण याच्या मागं कोण आहे बुवा, आतापर्यंत याला का अटक झाली नाही? आज 3 दिवसापूर्वी खोक्या पोलीस स्टेशन पाशी फिरत होता.
कशा कशा पद्धतीने दहशत करतो
तो लोकाला आडून मारणं, कोणाला 50,000 रुपये देऊन त्याच्याकडून 5 लाख घेणं, किंवा आता त्यांनी त्या दिवशी बाहेर दिली की बुवा तिंतरवाणीला असं असं झालं आणि कोणाच्या घरावर आई बहिणीची, कोणत्या आई बहिणीची इज्जत गेली ती, काही विषयच नव्हता ना तो. असं हे जे बोलणं आहे लोकांच्या इज्जती रस्त्यावर आणायच्या, याची जी दहशत आहे याच्या मग सरकार काय करतंय? सरकारने समान कायदा आहे ना, मग याला का अटक होत नाही? हा जो शिरूर तालुक्यामध्ये आज हेलिकॉप्टरनी हिंडणं, मग खोक्याकडे जमीन किती अशी हेलिकॉप्टरनी हिंडायला, पैसे उधळणं, हे पैसे आले कुठून, मग याला लक्ष्मी प्राप्त कुठून झाली? आणि तो डायरेक्ट म्हणतो की मी बॉस आहे.
आता सुरेश धस कशा कशा पद्धतीने त्यांना सहकार्य करतात?
नाही ना, आज रोजी आम्हाला कोणाचे नाव घेण्यापेक्षा आज त्याच्या मागं ते जसे कुणीतरी एक म्हणला की हे माझा कार्यकर्ता आहे म्हणून हाऊसमध्ये धिंगाणा झाला, मग हा कोणाचा कार्यकर्ता आहे हे हाऊसने तपासलं पाहिजे ना.
आणि काल आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर असतील, हे जे बोलत होते की बुवा एका समाजाची दहशत आहे, आता कोणत्या समाजाची दहशत आहे? ह्या एका पारध्याने सगळ्याच्या आड घोडा लावलाय ना, आणि याच्यावर काही बंधन आहे का नाही? म्हणून याच्या मागं जे राजकीय हस्त आहे त्याचा शोध लावून त्याला सहआरोपी केलं पाहिजे.
तुम्ही देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाला.
या शिरूर कासार तालुक्यामध्ये ज्यांनी दहशत केली आणि शेकडो एक हरिण मारलं तर या ठिकाणी तुरुंगात जावं लागतं. या ठिकाणी शेकडो हरिण मारण्याचं पाप ज्यांनी केलंय, शेकडो मोर मारण्याचं पाप केलंय, मग या मोराचं आणि हरिणाचं जे मांस होतं ते खाण्याचं पाप कुणी केलंय, ते कुणी कुणी या ठिकाणी या तालुक्यामध्ये दहशत निर्माण केली आहे. या शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना दहशत निर्माण करणारा, हातपाय मोडण्याची भाषा करणारा हा खोक्या, याच्या मागे नेमकं कुणाचा हात आहे आणि ह्या त्या शाळेतल्या शिक्षकांनी त्याला कसं काय शाळेमध्ये घेऊन गेला, त्या शिक्षकावर सुद्धा या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याला सस्पेंड केलं पाहिजे. या ठिकाणचा पोलीस निरीक्षक असणारा धोकरट हा काल जाऊन वन विभाग किंवा पोलीस त्या ठिकाणी जाळे जमा करतात, इतके दिवस ते जाळे त्यांनी का जमा केले नाहीत, आरोपीला अटक का करत नाहीत? त्यामुळे या धोकरटची बदली या ठिकाणी झाली पाहिजे, त्याला सस्पेंड केलं पाहिजे. इथं कर्तव्यदक्ष SP साहेबासारखा चांगला माणूस या ठिकाणी इथं आणला पाहिजे PI म्हणून. अशा पद्धतीनं तो विषय असेल. दिलीप ढाकणे असतील किंवा त्यांच्या परिवाराचं एखाद्याच्या तोंडामधून त्याची भाषा बदलेपर्यंत दात पाडणे आणि त्याचा गुडघ्याची वाटी निघून त्याला 10 लाख रुपये खर्च येईल एवढी दुखापत करणे, एवढं मारण्याचं काम होत असेल आणि इथले पोलीस जर बहिरे होत असतील आणि डोळे झाकून घेत असतील तर त्यांचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी या खोक्याला जे आमदार साहेब या ठिकाणी म्हणतात की तो साधा कार्यकर्ता आहे, पण एक साधा कार्यकर्ता एवढी दहशत कसं काय निर्माण करू शकतो? आदरणीय सुरेश अण्णांना या भागातील लोकांनी 20 वर्षापासून आमदार केलंय आणि याच भागातील लोकांना जे त्यांना मतदान करतात अशा लोकांच्या गुडघ्याच्या वाट्या निकामी करण्याचं काम होत असेल तर आमदार साहेब हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे आदरणीय अण्णांना माझी विनंती आहे की खोक्यासारख्या माणसाला या ठिकाणी आपण संघटित गुन्हेगारीचा कायदा असेल, या ठिकाणी 307 असेल, या ठिकाणी हद्दपार तडीपार जे जे काही गुन्हे लावता येतील, कारण लोक कंप्लेंट द्यायला सुद्धा भेट आहेत.
मोका लागला.
याच्या विरोधात कंप्लेंट दिली की हा आपल्याला मारणार म्हणून 8 दात पडल्यानंतर सुद्धा ढाकणे साहेब घरी बसतात. बीडचे SP ऑफिसला ते जातात या ठिकाणी तर SP साहेबांना गेटवरून त्यांना हाकलून दिलं जातं. म्हणजे या जिल्ह्यामध्ये चाललंय काय? यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आदरणीय सुरेश अण्णांनी खोक्याच्या डोक्यावरचा हात काढून घ्यावा आणि त्याला या ठिकाणी गुन्हेगार म्हणून मोकळं सोडून त्याला मोका लावला पाहिजे. त्याला वाटेल ते गुन्हे लावून या ठिकाणी केलं पाहिजे, नाही तर भविष्यामध्ये लोकांचं जगणं मुश्किल होईल. त्यामुळे खोक्याचा जाहीर निषेध करण्यासाठी, इथल्या शिरूर कासारच्या पोलिसांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज सर्वजण हजारोंच्या संख्येने जमलेलो आहोत. पण आदरणीय सुरेश अण्णांना विनंती आहे की आपण या भागाचे पालक आहात, आपण या भागाचे आमदार आहात आणि खोक्यासारखा गुन्हेगार तयार करणं, त्याच्या पाठीमागे तुमचा 100% आशीर्वाद असणं हे चुकीचं आहे. पण आदरणीय अण्णांना विनंती आहे की आपण या ठिकाणी या प्रकरणामध्ये खोक्याच्या डोक्यावरचा आपला आशीर्वाद काढून घ्यावा आणि खोक्याला तुरुंगात पाठवावं.
जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही, त्याला अटक केली जात नाही, तोपर्यंत आंदोलन असंच चालू राहणार.
जोपर्यंत सतीश खोक्या याला अटक होत नाही तोपर्यंत असंच आंदोलन चालू राहणार आहे. आज फक्त मोर्चा आहे, नंतर आम्ही सगळे उपोषणाला इथं बसणार आहोत, कारण की त्याच्या पाठीमागे जे काही ह्या मतदारसंघाच्या आमदारांचा हात आहे, जोपर्यंत तो निघत नाही तोपर्यंत त्याला अटक होणार नाही असं आम्हाला वाटतंय. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणचे PI Dokrat साहेब यांच्याकडे तपास काढून दुसरीकडे देण्यात यावा, कारण की तो माझा धोकरट अशा प्रकारचे उद्गार हा काय शासनाचा माणूस आहे, माझा तो एकाचा कोणाचा नसतो, त्यामुळे त्याच्याकडं त्या ठिकाणचा त्यांच्याकडं तपास काढून तपास दुसरीकडे देण्यात यावा अशा प्रकारची आमची विनंती आहे. आणि SIT स्थापन झाली पाहिजे आणि SITकडेच हा तपास गेला पाहिजे.
या अगोदर कधी असं या आरोपीला अटक वगैरे करण्यासाठी बंद वगैरे पुकारण्यात आलं होतं या अगोदर कधी?
नाही, आजच बंद पुकारण्यात आलेला आहे. या ठिकाणी SIT स्थापन होऊन या ठिकाणी यांनी आता सांगितल्याबरोबरच काल वन विभागाला जाग आलेली आहे. वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी सस्पेंड करून त्यांची या ठिकाणी स्वतंत्र चौकशी लावली पाहिजे अशी या ठिकाणी सर्वांची मागणी आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर जी मागणी जी आहे ती छोट्या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आकाचा बोका असं देखील या ठिकाणी सुरेश धस आणि जे सतीश भोसले आहेत याचे देखील या छोट्याशा फ्लॅक्सवरची जे आहे ते फोटो दिसत आहेत. वन विभागाच्या जागेवर आरोपीने अतिक्रमण केलेलं आहे अशी देखील मागणी जी आहे ते या ठिकाणी लावून धरली आहे. ती आहे लक्षवेधी जी आहे ते या मोर्चाच्या माध्यमातून केली जाते. मात्र आणखीन काही अपडेट्स या बंद दरम्यान मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल बोडेसोबत सूर्य न्यूज मीडिया, शिरूर.